तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. तिरुपतीच्या लाडूत प्राण्याची चरबी आरोपावरून राजकीय वादळ. गुजरातमधील प्रयोगशाळेच्या अहवालावरून मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू व वाय एस आर सी पीची एकमेकांवर टीका. उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नसल्याचे शरद पवारांकडून संकेत. मंत्री उदय सामंत, पवार गटाकडे नवा चेहरा असू शकतो. संभाजीराजे, शेट्टी व बच्चू कडू यांची राज्यात तिसरी आघाडी, सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार, पुण्यात घोषणा. पुरुषांनाही सहा महिन्यांची भरपगारी पालकत्व रजा, डेलॉइट कंपनीने जाहीर केला ऐतिहासिक निर्णय. आम्ही दिल्लीला योजनांसाठी जातो, लोटांगण घालायला नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्पष्टीकरण. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून सर्वोच्च न्यायालयाच्या सदतीस हजार निकालांचे हिंदीत भाषांतर, निकालांचा प्रादेशिक भाषांमध्ये अनुवाद सुरू. शिवाजी पार्कसाठी ठाकरे गटाचा अर्ज, दसरा मेळाव्यासाठी मैदानाची मागणी, अद्याप निर्णयाची प्रतीक्षा. बड्या उद्योगासाठी एम I D सीकडून भूसंपादन, वाढवण बंदराजवळील बाराशे एकर जमिनीची वस्त्रोद्योग केंद्रासाठी निवड, पाणी रस्त्यासाठीही नियोजन. राजकीय पटलावरून अभिनेत्री उर्मिला मातोंडकर गायब, नो कमेंट्स म्हणत तोंडावर बोट ठेवल्याने सस्पेन्स वाढला. मुख्यमंत्री Vayoshri योजनेत राज्यात दहा लाख ज्येष्ठांचे अर्ज, सर्वाधिक अडीच लाख अर्ज पुणे विभागातून. महायुतीत महागोंधळ, भाजप एकशे साठ जागा लढवणार तर शिंदेंनी मागितल्या एकशे अठ्ठावीस जागा, शिंदेंमुळे डोकेदुखी वाढली. कलम तीनशे सत्तर वरील राहुल गांधींच्या भूमिकेस पाकिस्तानचा खुला पाठिंबा, पाकचे संरक्षण मंत्री म्हणाले तीनशे सत्तर कलम नकोच. बुटीबोरीचा सोलर पॅनल प्रकल्प गेला गुजरातमध्ये, अठरा हजार कोटींची गुंतवणूक होणार होती. मंगळवारी ठरणार फॉर्म्युला, अमित शहा यांच्या उपस्थितीत ठरणार महायुतीचे जागा वाटप. छत्रपती संभाजीनगरमध्ये चोवीसला महत्त्वाची बैठक, घोषणा कधी हेही ठरणार. पूजा खेडकरकडे कोर्टाने मागितला खुलासा, बायोमेट्रिक नमुने घेतल्याची खोटी साक्ष दिल्याचा युपीएससीचा आरोप. हरियाणात महिलांना दरमहा एकवीसशे रुपयांची भाजपची ग्वाही, भाजपचे नॉनस्टॉप हरियाणा संकल्पपत्र, दोन लाख नोकऱ्या आणि एम एस पीसह आश्वासनांचा पाऊस. मोदींच्या भेटवस्तू आता तुमच्या होणार, नऊ लाख किमतीची टोपी तर आठ लाख किमतीचे बूट, नमामी गंगेवर सर्व पैसे खर्च होणार.
महाविकास आघाडीत काँग्रेसचाच मुख्यमंत्री, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचे विधान, चर्चांना उधाण. काँग्रेसची फिक्स वोट बँक फोडण्याचा भाजपचा प्रयत्न, कुमारी शैलजा तिकीट वाटपावरून नाराज. अग्निवीरांना सरकारी नोकरीची भाजपने दिली हरियाणामध्ये गॅरंटी. आता एक लाखांपर्यंत पीएफ काढता येणार, नोकरदारांना मोठा दिलासा. नवीन डिजिटल पर्यायही उपलब्ध, केंद्रीय मंत्री मांडवीय यांची माहिती. भाजपच देऊ शकतो काश्मीरला राज्याचा दर्जा, नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. दुसऱ्या टप्प्यात मतदानाचे सर्व विक्रम मोडण्याचे आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वर्ध्यात, कडेकोट बंदोबस्त. पंतप्रधान विश्वकर्मा योजनेची वर्षपूर्ती. चहाला खराब हवामानाचा फटका, घोट देणार चटका. तब्बल सतरा कोटी किलो चहाचे नुकसान झाले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.